नको, तुम्हीच का? तुम्ही गोव्याला गेले तर तुम्हीच का?
अवर प्रेमान काजू आणलं ना तुला तर.
आऊशी पुरी आणले.
तू घे, म्हणजे आम्हाला नाही मिळेल चालतील.
बाबो.
म्हणजे बॅग भरून लपवायला मोकला का?
हा, चला की.
बाबा उठो, इधर देखो क्या है, मेरे पापा ने मेरे लिए क्या लाया है.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो आज आमची अं, गोव्यातली जर्नी संपली, आमची गोव्याची ट्रिप संपली आहे. समोर आमची बस उभी आहे. अजय, मी आणि निशू मागे. अजय, हॅलो, बॅग येईल बघ रिवर्स. आणि निशू मागे. चल होय. सो चलो आता डायरेक्ट बसमध्ये. सकाळपासून घाई चालू होती म्हणून मी ब्लॉग घेतला नाही. आता जाऊया बसमध्ये आणि निघूया डायरेक्ट स्टेशनसाठी. तर आम्ही सगळे निघालो आणि कृष्णा अंकल, तुमच्या मुला लेट होला, सगळ्यां सगळी थांबल्यान.
बोला.
यादगिरी दिलगिरी.
दिलगिरी नाही, याच्यावर यादगिरी गोडाऊन नाही ते गावाल्यांचा तीच व्यक्त करावं लागतं.
चलो, आम्ही सगळे निघालो आता. चला बसूया आपण आतमध्ये. सॉरी.
ए चल गे. मला वाटलं गेलं तू घरा फ्लाईट.
चला चला.
मग आम्ही गाव
आपण किधर बैठने का?
आपण पिच्छे पिच्छे भेटते का? याला काजू कमी पडले ना अजून. एवढे ते दहा घेतले तरी
आपण घरा गेलो ना का अजय संजय पाहुणं जाऊ शंभर टक्के.
बॅग कोणची आहे?
तुला भूक लागले, बरणी खोल.
हो, बरण्या बरण्या खोलायला आणल्या नाही.
खोल त्याच्या भरणे खोल, भरणे खोल.
कारण क- शिंदाना खाली नाही तुला काजू टाकायला लागला.
ए पण घरा गेल्या पाहुणे येऊ का नाही तू नको तुमची काय आधीच सांग.
बाई, तुम्ही पाहुणे येऊ नका, कवाच येऊ नका. तुमची कामा असल्यावर कामा बरोबर गाड्या वळतात.
<laughs>
आजपर्यंत लाईफ मध्ये कवा
कसं होतं तुझं? कसं?
नको नको नको, नका नका
नका मुखाने एकदा नव्हता त्याचे. जय. चला आता स्टेशनला चला आपण जाऊया आता स्टेशनला.
दादा बाबा की त्याला बोलते ट्रेन.
आम्ही पोचलो आता स्टेशनला आणि आमची ट्रेन पण लागलेली आहे आणि आम्ही आता जातो. क्लिनिंग चालू आहे. ट्रेन निघायला अजून दीड तास बाकी आहे. दीड तास आहे अजून.
<laughs> इकडून एक डोर खाली खुल्ला आहे. सो आम्ही बसतो आता ट्रेनमध्ये आणि मग आज आम- आज आमचा परतीचा प्रवास चालू होईल. काही नाही, तू पण क्लिनिंग चालू आहे ट्रेनमध्ये. तुम्हाला आयडिया दाखवतो काही आयडिया नाही. कसं बरोबर आहे ना करण भाऊ?
नाही, हे जरा बारीक आहे.
बरोबर आहे ना का?
बरोबर. हे पाव किलो पॅकेट बनवून घेतलं तुम्ही. टाकले ना पोरांना नातान मी काही खावायला नाही ने.
कसं किलो घेतलं का?
ये नको आता, जे आता खा, जेवले आता काय फोडते.
फोड फोड.
अरे नको, जे जेवले आता मी काय.
नको, जाऊ दे, ठेव ठेव.
सो आम्ही निघालो, आमची ट्रेन निघाली. सुंदर अशी सीनरी बघत बघत. अरे ब्रिज काय एल मध्ये. आम्ही निघालो आता आणि आम्ही बहुतेक तरी आमची ट्रेन खाली आहे, आम्ही सुटसुटीत आहोत. आणि निशूची ट्रेन सुट्टा सुट्टा राहिली आहे. धाव धाव रे धाव मरले बाईनी.
पोरी मरली डायरेक्ट पुष्पा थ्री बनाची वाली. अरे मोर बघ, मोर बघ.
होय, वाव, काय मोर बघा, मोर बघा, मोर बघा.
अरे बघ बघ बघ. अरे हे बघ.
अख्ख्या बसमध्ये ये राहिला.
तुझी एक मुखान दात नाही ना, दात नाही गावरा तू बिया येडा साला.
ए मुंगली मुंगली मुंगली
कोण कोण?
हे दाखवू का इकडं?
आमची ट्रेन थांबली आता कुडाळ स्टेशनला आणि आम्ही गाडीतच बसलेलो, पण दादासोबत आम्ही उतरलो.
आलेले बघ.
सो काका चला उतरा मग कवर बिजा बसायचा. आणि काकानी मला लाडू दिलाय.
बेटा ने कैसा खा. मस्त पैकी ना.
एक वेळ दगड चावल पण लाडू <laughs>
ते ट्रेनच्या रुलावर ठेवावं लागेल तेव्हा
तो तुटेल तो. <laughs> सो हळूहळू आमची जर्नी स्टार्ट झाली आहे घरी जायला.
आम्हाला काय आहे का नाही?
पोलीस पाटील काकांनी दिले दगडाचा लाडू.
मग दुपारपासून काही खाल्लाच नाही.
दगडाचा लाडू होतो.
नाही नाही, कॉफी नाही, काहीच नाही.
चावण आहे.
हातोडे आणायला पाहिजे होते ऍक्च्युली.
हा यो लाडू घनाशा पण तुटणार नाही.
हातोडे आणलीस ती बरोबर झाला.
आवरा कडक लाडू दिले काकानी.
पण श्रेष्ठ आहे ना.
तेच भारी आहे.
कालपासून
कुडाळ स्टेशनला पोहोचलोय.
ए भाई, चालत आहे.
सो चला, जोपर्यंत आता ट्रेन
ही सुटणार नाही, कारण ते तिकडच्या पुढच्या गाडी येईल ना तेव्हा.
सिग्नलला नाही, पण याच्यात दोन मिनिटं दाखवले ना, फक्त दोन मिनिटं थांबल.
गाडी लेट होणार आहे. तिथल्या कर्मचाऱ्यांनी बोलल्या गाडी लेट आहे.
हा का? सो चला मग आता का दादा बोलतोय गाडी लेट आहे, तोपर्यंत आम्ही राऊंड मारून येतो आता. आणि ठीक आहे.
कोण ठेवले सुटकी उरागुरी मारला काम.
<laughs> सो आता वाजलेत संध्याकाळचे सात आणि आम्ही पोचलो रत्नागिरी स्टेशनला. कळला शी पप्पी जेवून आले.
ऑफिस
डाएट कोक बघ ना, इथं पण नाही ना
त्यात बघतो ना डायरेक्ट
तो आहे ना ते ब्लॅकवालं.
बघ
सो आम्ही पोचलो रत्नागिरी स्टेशनला
पेप्सी त्या नको. पेप्सी जो का खाली पेप्सी आहे ते नको.
आणि इकडे आम्हाला कोणीतरी सांगितलं की वडापाव छान मिळतील, पण वडापावला काय मजा नाही आली आम्हाला.
पोटाची वाट लागली.
तरी पण चार वडापाव खाल्ले यांनी.
वडी आता आता इथे आल्यावर आम्हाला सांगितलं की इथे ना चिपळूणला वडापाव चांगले मिळतील. सो आम्ही आता जाऊ चिपळूणला पण थांबू.
कितीला थंडी दे ना.
चिल्ड एकदम चिल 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 चिल.
चिपळूणला पण ए चिपळूणला ट्राय करायचा ना वडापाव.
तू खावासाठी काय पण जाशील.
ए, माझी लागला मग
किती लागला
मी नाही बघला.
यो दरवेळेस वाचते ना, मग एकदाच भोगते.
यो बरोबर भोगलेला मोबाईल वर, याला बरोबर लढवायला लागला मोबाईल डबल.
मोबाईल लपवलेला भोगणार.
तू पण भोगशील.
सो आता आम्ही पोचलो दि दिव्यापर्यंत आलो ना, दिव्यापर्यंत आलो ना, दिव्यापर्यंत आलो. आणि सगळ्यांची आमची उतरायची
कुठला दिवा?
स्टेशन दिवा उतरायची गडबड चालू आहे. आता सगळे उतरायला रेडी आहोत, सगळे बॅगा काढून बसलेत.
अरे भाई जा ना, का वॉशरूमला चालली तर वॉशरूमला जाऊन ये ना.
झाली झोप? <laughs> मी व्हिडिओ चालले.
आता ना
सो इकडे इकडे पण काकासा रेडी आहेत. हे तुमच्या बॅगा फक्त सीटच्या खाली आहे, बाकी सगळे बॅगा काढून रेडी आहे सगळी. मग अच्छा एवढंच ना. चलो उतरायची तयारी. आता काही मिनिटात ठाण्याला पोचू आम्ही.
दिवा चला
मग तुम्हाला पोचल्यावर नंतर समजेल कोणी कोणी किती किती का किलो काजू घेतल्या.
पाच मिनिटांना तर डायरेक्ट भिवंडी.
ही गाडी ठाण्याला आहे का मुंबई?
ही डायरेक्ट मुंबई.
तुझा तुझा डबा तुला लपवून ठेव बाबा.
कोणचं
हे आजीचा.
ते काजू तरी खोल, काजू तरी खोल आहे.
अरे बघ ना,
बोलायला हल्ल्यान जाया.
हो लोकांचं खोलाचं खावाला या सांग, याला त्याला सांगायचं खोल ना स्वतःचा ठेव.
तू भी उतरने वाला है? अच्छा हाँ, ले लो ले लो.
अरे जाने दे, बॅग में भर दे तू.
चलो
चल
तू सो तू सोजा.
काकानी बॅग एक्सटेंडेड केले म्हणजे काजू भरल्यान.
काजू ने दारू भरले.
काका काजू ना येतो थोडं वेळ.
दस दस किलो मग
हा काजू काकानी बरं बॅग इथे एक्सटेंडेड केले म्हणजे शॉपिंग मजबूत झाले. कोणची बॅग?
एक बेडशीट का तीनशे डायरेक्टली
काजू आहेत ना मग.
बाटल्या घेतल्या त्या फुटल्या.
नहीं नहीं सब अच्छा है.
चलो आता पोचू आपण ठाण्याला आणि आमची गोवा ट्रिप पूर्ण होईल, सक्सेस होईल. मजा आली खूप सगळ्यांनी.
खूप मजा पण गेली आम्ही.
हा
जिंकलं का बरं पैसे?
कसिनो किती जिंकले?
कसिनो नाही गेलो आम्ही. तुम्ही किती जिंकलं पत्त्यान?
आम्ही जिंकलो एक एक लाख.
एक एक लाख.
मग
आरामात.
आराम तुम्हाला कसिनो टाकून देईन
अरे एकदा एकदा डल्ला आलता तो.
चला आता पोचू आम्ही ठाण्याला. तर गाईज फायनली घरी पोचलेलो आहे. बॅग आणले तुला, ती बॅग धाव ना तुला घे बिंदास.
गौरी माकोले.
माकोले ती बॅग बसून धावतो तू नाही मी. पप्पा द्या ती द्या, पप्पाने आणले बघा. कॅच तू भी क्या याद रखेगी. चल एन्जॉय
अय, ती बघू कशी बॅग आणली अपूर्वाला.
एन्जॉय.
आई.
पप्पांची चप्पल होती.
चप्पल आणली. बघू अपूर्वाला कशी बॅग आणली.
तुम्ही आग लावली गे.
नको तुम्हीच का? तुम्ही गोव्याला गेले तर तुम्हीच का?
आवरे प्रेमन काजू आणले ना तुला तर.
तू घे,
आऊ आऊशी पुरी आणले.
तू घे म्हणजे आम्हाला नाही मिळेल चालतील.
बाबो
म्हणजे बॅग भरून लपवायला मोकला का? हात लावायला नको का?
हा चला की
बाय.
के भेटला काही दिखाव. गुगल पे केलं का पप्पा ना?
ये.
पप्पा मी पैसे दिले की त्याचं?
अरे तुला बोलते.
कवर गुगल पे केलेलं सहाशे ऐंशी
हो, सहाशे ऐंशी. बाबा किती?
सहाशे
सहाशे.
आठशे पन्नास, आठशे पन्नास,
ऐंशी मी सहाशे ऐंशी मी होतो तेव्हा तर.
आठशे पन्नास. तिथे मी कपडे आणले पण तिला घालता येणार नाही.
<laughs> हा मग मंगेश मंदिर जवळ हा कपडा आणले पप्पानी.
तुला घालता येणार नाही.
बघू आपण बघू.
मामा कधी आले तू?
एक घालून बघ,
हम्म? हा पप्पानी गोव्याचा कपडा आणले बघ तुला.
एक घालून बघ.
का
यो घेतला तुम्ही?
हा? अजून एक कपडा आणले, तुला घालता येणार नाही.
द्या ना मग.
तुला होतं घाल.
ये बघ कसं.
मला का घेतला मग तुम्ही? हाय
गुड्डू.
बायकोला काजू, पोरीला कपडे,
आवडला?
न मला
अजून एक कपडा देतात तुझा, तुला घालता येणार नाही कपडा.
बघू द्या.
घालून दाखव.
दीदीची दीदी काय, दीदी पण जेव्हा शॉपिंगला जाते दीदीची पॅक, दीदीच्या कपड्यांची पॅकिंग पण अशीच असते.
बघ बाई, कपडा बघ, घालून दाखव.
अरे हा हा हा.
खाने में क्या है मामा?
कधी बाजूला?
आता
मला नाही.
बाबा गुड्डू, इधर देखो क्या है, मेरे पापा ने मेरे लिए क्या लाया है.
हम्म. येवाचं आणि वरती पलाले जेवण बनवायचं आता.
कोण
निघू फ्रेश नको.
ते मग निघून गेले ते.
बघला ना बाप्पा, तुम्ही तिच्यासाठी कपडे आणले ना, तिने काय आणले, ती तिने काय केले
जेवायला येता माहीत पडला तर वरती पळून गेले.
या बघला ना बाप्पा, या असं असते. मी त्यांच्या तोरला बॅग घेऊन आलो माझ्यासाठी, एक काजूची याने आणली. मम्मी घे आपल्याला बागून,
आवरलं?
मम्मी आपल्याला मागून घे.
तिला गुड्डूला पण आणायचं ना मग.
असं काही नाही काही, आता फक्त ब्लॉग चालू आहे आणि गुड्डू ब्लॉग बघेल म्हणून मुद्दामून मम्मी बोलते.
कुठे गेलं घरी?
आता मम्मी हसते बघा, तुम्हाला मी दाखवू शकतो.
ओय, चली बाबा.
त्यांना म्हणलं तर आणायचं त्यांना तिघी ना, त्यांना पण आणायचं ना दोघींना.
एकच काय घेतला पप्पा मग तुम्ही? लाडाची एकच एरी नाही का पप्पा? सो चलो आता फ्रेश वगैरे होतो आणि जेवण करून घेतो.